नमस्कार दादा, जय जवान जय किसान. हे सल्फेटचं पोतं डोक्यावर माझ्या दिसून राहिलं तुम्हाला. वावराचे रस्ते दाखवतो तुम्हाला कसं आहे. पा, रस्ता नाही आहे साजरात, पाणी वरून येऊन राहिलं. डोकं व पाठ असं दुखून राहिलं माय, का बस पाटकाळात बसलं राजू वजं. हा रस्ता पा कसा आहे. हा 1 किलोमीटर हा पोतं आणलं म्हटलं डोक्यावरून वावरात, बम दूर आहे वावर अजून. दादा, काय करू, काय समजून राहिलं, पाटकाळ दुखून राजू माया. हे बघितलं का दादा, पाय घसरून राहिला माया, असं वाटून राहिलं का पळन काय मी. बघा दादा, शेतकऱ्याचं जीवन असं असते दादा. तुम्हाला असं वाटते शेतकऱ्याचं जीवन म्हणते नाही का, शेतकरी वावर आहे तर पावर आहे, भोकाचा वावर कोण भोकाचा पावर. बिन वावरवाले पुरले पण वावरवाले नाही पुरले राजू, वावरिकवाले पुरते. कामाचं नाही, पाटकर दुखून राहिलं माय भल्लं राजू. सल्फेटचं पोतं घेऊन चाललो मी डोक्यावर, पाय ना 30-40 किलोचं ओझं आहे, पाटकरात बसलं. रस्ते नाही बांधून राहिला सरकार, काही नाही बांधून राहिला वावराचे. दाखवतो रस्त्यावर आल्या झाडं डांगा मांगा हे बा, पळण का असं अशी भेव लागते, पाहू शकता तुम्ही. पळण का असं हायचं असं तुम्ही गादा घेऊन झोपल्या राजीव. आणि आमच्याले लोकायले पा, शेतकऱ्याले कसे या लागते. पडलो रे बापा, मी पळत होतो आता, आता पळत होतो मी. हे पा, हे रस्ते पाय रे देवा. पडलो पडलो पळून काय बे मी पोतो बा पोतो. अरे पळा पळा भेव लागते आता. हे बा पोतं सल्फेट घेऊन चाललो, बंदच्या बंद आहे. 40 किलो आहे सल्फेट, वावरात घेऊन चाललो. 1 किलोमीटरपासून आणलं मी डोक्याला. दादा, सरकार काय करते लवडा काय नाही, सल्फेटचे भाव दिले वाढवून. हा माय भी दा आलो दादा इकडे आलो बा वावराकडे. हा बरा वाटू राहिलो. हा बसला बापू तर रे. देवेंद्र लवड्या करून पाय ना सेवा. जोपर्यंत देवेंद्र फडणवीस हा शेती करत नाही त्याला समजणार नाही शेती काय असते ते. डोकं दुखून राहिलं अरे बाटकडत बसलो भाऊ. हे पोतं होय.